नमस्कार, मी धनश्री शिंदे आपलं धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आता काही दिवसातच उन्हाळा चालू होईल आणि उन्हाळ्यामध्ये पालेभाज्या खूप कमी भेटतात बाजारात, तर त्यामुळेच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे सेव टोमॅटोची भाजी. ही सेव टोमॅटोची भाजी गुजरातच्या काही भागांमध्ये खूप स्पेशल आहे, फेमस आहे आणि तीच सेव टोमॅटो भाजी कशी करायची ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. खूप झटपट अशी होणारी रेसिपी आहे. कधी सुचत नसेल की काय बरं भाजी करायची आज, तर तुम्ही ही सेव टोमॅटो भाजी नक्कीच झटपट अशी करू शकता. चला तर बघूया याची रेसिपी नक्की आहे तरी कशी. तर सेव टोमॅटो करण्यासाठी मी इथे शेव घेतलेली आहे. यामधली थोडीशी शेव आपण टाकणार आहोत आणि त्यासोबतच मी इथे 5 टोमॅटो घेतलेले आहेत. छान स्वच्छ धुवून घ्यायचे. हे थोडेसे छोट्या साईजचे आहेत म्हणून मी 5 घेतलेले आहेत. तुम्ही जर का तुमचे टोमॅटो मोठे असतील तर 4 घेतले तरीही चालेल. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, ह्या अशा एका खिसणीने टोमॅटो जे आहेत ते आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. तर चला सर्वात आधी आपण टोमॅटो खिसून घेऊ. तर इथे मी टोमॅटो जे आहे ते खिसून घेतलेले आहेत. हे पहा, हे असं टोमॅटो आपल्याला खिसून घ्यायचं आहे. याचं टेक्स्चरसुद्धा भाजीमध्ये खूप छान असं होतं, त्यामुळे चव पण खूप मस्त लागते. चला तर आता पुढची प्रोसेस करूया. तर मी इथे कढई जी आहे ती गरम करायला ठेवलेली आहे. आपण त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल टाकून घेऊयात. अगदीच जास्त असं तेल लागत नाही, थोडंसं तेल टाकायचं. तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊयात. तर 1 टेबलस्पून मोहरी इथे टाकून घ्यायची. मोहरी थोडीशी तडतडली की मग आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूयात. जिरे जास्त नाही टाकायचे, अगदी थोडे. जिरे पण थोडेसे फुलू द्यायचे आणि मग आपण यामध्ये टाकूयात लसूण. तर लसूण जो आहे तो मी इथे असं बारीक कट करून घेतलेला आहे. लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या घेतल्या होत्या मी इथे. आता हा लसूण आपल्याला छान असा फ्राय करायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत आपण जो टोमॅटो खिसून घेतलेला आहे तो.
आता हे आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. साधारण 3 ते 4 मिनटं शिजवून घेऊ, लो टू मीडियम फ्लेमवरतीच. तर हे थोडंसं शिजवून घेतलं, टोमॅटो जो आहे तो थोडासा असा शिजवून घ्यायचा. थोडंसं शिजवून घेतलं की मग आता आपण यामध्ये टाकूयात पाणी. तुम्हाला जेवढं पाणी टाकायचं आहे तेवढं तुम्ही टाकू शकता. अगदीच ग्रेव्ही सर अशी जर का भाजी हवी असेल तर थोडंसंच पाणी टाकायचं. आणि आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. 1 टेबलस्पून गरम मसाला घेतलेला आहे, धनाजिरा पावडर घेतलेली आहे 1 टेबलस्पून, लाल तिखट घेतलेला आहे 1 टेबलस्पून आणि थोडीशी हळद. त्यासोबतच आपण इथे टाकूयात छान मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर आणि नंतर थोडी टाकूयात. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे असंच 3 ते 4 मिनटं शिजवून घेऊया. तर इथे आपण 3 ते 4 मिनटं मीडियम फ्लेमवरती भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे. ते आपण भाजी तर शिजवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये शेव टाकून घेऊयात. तर अगदी थोडी शेव आपण टाकणार आहोत ह्याच्यातली. इथे मी बारीकवाली अशी शेव घेतलेली आहे, तुम्ही जाडवाली शेव घेतली तरीही चालेल, पण या बारीक शेवची चव ना काहीतरी वेगळीच लागते, म्हणून मग मी आज ही बारीकवाली अशी शेव घेतली आहे. अजून थोडीशी टाकून घेऊया. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही टाकू शकता. वाव, तर इथे आपली सेव टमाटरची भाजी तयार आहे आणि खूप मस्त अशी दिसते. आता यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूयात.
तर इथे आपली भाजी रेडी आहे. चला तर एका डिशमध्ये सर्व करूया. तर इथे आपली सेव टोमॅटोची भाजी तयार आहे. त्याच्यावरती गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकते. वाव, ही भाजी ना खूप झटपट अशी होते आणि उन्हाळ्यामध्ये कसं आता आपल्याला पालेभाज्या थोड्या कमी भेटतात किंवा मग चांगल्या नाही भेटत, तर तुम्ही ही शेव टोमॅटोची भाजी अगदी झटपट अशी घरच्या घरी लगेचच बनवू शकता आणि चपातीसोबत खाऊ शकता किंवा ब्रेडसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर या रेसिपीला नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला नक्की शेअर करा आणि जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल लगेचच जावा, सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.